सगळीच पूर्ण टीम आहे ज्यांनी अगदी खूप हायेस्ट उत्पादन घेतलं, असे सगळे शेतकरी या नातून या तुम्ही. तर त्यांचं मनोगत ते तुम्हाला सांगतील. अगदी 4 महिन्यामध्ये, 3.5 महिन्यामध्ये, 4.5 महिन्यामध्ये, 5 महिन्यामध्ये अद्रक पिकामध्ये विक्रमी उत्पादन घेतलेले आपले शेतकरी सगळे इथं आलेले आहे. तर ते दोन शब्द त्यांचं मनोगत आपल्याला सांगणार.
नमस्कार, मी शरद अशोकराव गाडेकर, राहणार निधोना, तालुका फुलंब्री. आम्ही गेल्या 2 वर्षापासून पवन ॲग्रोचं स्टंप एक्सपर्ट आणि जम्बो याची अद्रक पिकात याचा वापर करतोय. गेल्या वर्षी आम्हाला याचा तर रिझल्ट आलाच, पण यावर्षी आम्ही थोडंसं लवकर याचा वापर केला. जवळपास 60 दिवसानंतर जम्बो आणि स्टंपचा वापर केला, तर एवढे भयानक रिझल्ट आम्हाला आले. आमच्याकडं पाऊस अत्यल्प असल्यावर सुद्धा आम्ही 4 महिने 10 दिवसात एकरी 138 क्विंटल उत्पन्न काढलं आणि एका क्षेत्रात 4 महिने 2 दिवसात 128 क्विंटल उत्पन्न आम्ही या ठिकाणी काढलेलं आहे. म्हणजे हे शक्य झालं फक्त पवन ॲग्रोमुळं, पवन ॲग्रोच्या जम्बो आणि स्टंप एक्सपर्टमुळं. मी या ठिकाणाहून शेतकऱ्यांना आव्हान करेन की आपणही येणाऱ्या खरीपामध्ये अद्रक पिकासाठी जम्बो आणि स्टंप एक्सपर्टचा वापर करा आणि भरघोस असं उत्पन्न मिळवा. धन्यवाद.